चारचाकी वाहनातून सुमारे वीस लाख रुपये रोख रक्कम घेऊन जात असताना पाठीमागून चारचाकी वाहनातून आलेल्या चार भामट्यांनी वाहनाच्या काचा फोडून दहशत निर्माण केली. त्यानंतर रोख रक्कम असलेली बॅग घेऊन भामटे पसार झाले. ही घटना दिनांक तीस डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या दरम्यान राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी परिसरात घडली. राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी परिसरात असलेल्या माहुली दूध प्लांट येथील कर्मचारी अनिल बनसोडे व चालक असे दोघेजण आज दिनांक तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या दरम्यान सुमारे वीस लाख रुपये रोख रक्कम घेऊन त्यांच्याकडे चारचाकी वाहन क्रमांक एम एच सतरा ए जे नव्वद शून्य चार या वाहनातून ब्राह्मणी येथील एका बँकेत भरणा करण्यासाठी जात होते. दरम्यान ते ब्राह्मणी शिवारातील तांबे वस्तीजवळ असताना एका काळ्या रंगाच्या विना नंबरच्या चारचाकी वाहनातून आलेल्या चार भामट्यांनी बनसोडे यांची गाडी रस्त्यावर अडवली. त्यावेळी भामटे हाताश त्यावेळी भामटे हातात लोखंडी रॉड घेऊन वाहनातून खाली उतरले आणि रोख रक्कम असलेल्या वाहनाच्या काचा फोडून दहशत निर्माण केली. तसेच बनसोडे व चालकाला धाक दाखवून त्यांच्याकडील रोख रक्कम असलेली बॅग हिसकावून शनिशिंगणापूरच्या दिशेने पसार झाले. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपाधिकारी बसवराज शिवपुजे, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे, हवालदार रोहिदास नवगिरे, वाल्मिक पारधी, नदीम शेख, प्रमोद ढाकणे, सचिन ताजने, सतीश कुऱ्हाडे, अंकुश भोसले, लक्ष्मण खेडकर यांच्यासह अहिल्यानगर येथील स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग पथकाने घटनास्थळी धाव घेतली आणि आरोपींचा शोध सुरू केला. तसेच अहिल्यानगर येथील ठसेतज्ञ पथकाने घटनास्थळी धाव घेऊन आरोपींचे ठसे मिळवण्याचा प्रयत्न केला. सदर भामटे ज्या वाहनातून आले होते ते वाहन माऊली प्लांट परिसरात सुमारे अर्धा तास थांबलं होतं. त्यांनी पाळत ठेवून सदर रोख रक्कम लुटून नेल्याची चर्चा परिसरात सुरू आहे. मात्र चोरी करण्यासाठी तीस डिसेंबर का निवडली? दोन हजार चोवीसचा शेवट दरोड्याने तसेच यापूर्वीही माऊली प्लांट येथील लाखो रुपये बँकेत भरणा करण्यासाठी नेली असता यापूर्वी कधीही अशी चोरी झाली नाही. मात्र वर्षाच्या शेवट अखेरच का निवडला गेला यामध्ये ओळखीचे हात असण्याची शक्यता परिसरामधून चर्चा होती. मात्र भर दिवसा झालेल्या रस्ता लुटीने परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. आरोपींना पकडण्यासाठी पोलिसांचं पथक रवाना झालं. या घटनेबाबत दुपारी उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. न्यूज फोर्टीन दीपक मकासरेसह राहुरी विद्यापीठ.